मी ऍक्च्युअली चौदा नंबर वार्डामधनो इच्छुक आहे आतापर्यंत उमेदवारी दाखल केलेली नाही आहे दहा तारखेलाच्या नंतर आम्ही बघू उमेदवारी दाखल करू पण ते शंभर टक्के की मी तिकडनं इलेक्शन लढणार आहे चौदा नंबर याच्यासाठी केला कारण की जेव्हा साफसफाईचा सा प्रश्न येतो भुसावळ शहरामध्ये की बाबा साफसफाई पंधरा मागचे पंधरा वीस वर्षापासून साफसफाई नाही आहे साफसफाई कर्मचारी पण कमी आहे बिचार त्यांच्यावर पण अन्याय होतो सर्वात मोठा याच्यासाठी यासाठी केला मी की मला साफसफाईने सुरुवात करायची होती आणि साफसफाईची महत्वाची सुरुवात कुठं होते जिकडे एक पण झाडूवाला नसतो चौदा वार क्रमांक वार्ड क्रमांक चौदा मध्ये एक पण झाडू आला नाहीये की एक पण माणूस झाडू मारणार नाही किती वर्ष झाले तिकडे झाडू मारणार नाही तिकडे जिकडे गठ्ठा जिकडे कचरा एकट्टीत ति होतो तिकडने उचलणारे रोक आहे नाले सफाईवाले आहेत पण नाले बंद पडलेले आहेत जिकडे रोडाचे कामं झाले एका साईडला झाले एका साईडला नाही झाले दुसऱ्या पद्धतीने पण तिकडे शंभर गोष्टी आहे आता आता बरे प्रचार बाकी आहे स्टेजवर प्र आरोप प्रत्यारोप होतील पण ते महत्वाचं नाही माझ्यासाठी माझ्यासाठी महत्वाचं हे की मला भुसावळ शहर सर्वात चांगलं सुंदर करायचं आहे तर मी माझ्या कामाने उत्तर देईल सर्वात पहिलं उत्तर मी तुम्हाला दिलं की तिकडे साफसफाईवाले झाडूवाले नाही आहे आता प्रत्येक गल्लीत सकाळी सकाळी सात आठ वाजता झाडू मारणारे दिसतं आपल्याला नगरपालिकेतले पण तिकडे एक पण अपॉइंटेड नाही आहे वार्ड क्रमांक चौदा मध्ये इतका मोठा वार्ड असून साडेसहा च मतदान असून तिकडनी तिकडे एक पण झाडू झाडू मारणारा एक पण माणूस मोठी आश्चर्याची गोष्ट ही आणि खूप काही गोष्टी आहे त्याच्यामुळे पण मी निवडलंय असं आहे आता या वेळेला जसं की आपण इच्छुक आपण त्या ठिकाणी माझी पुढील भूमिका असणार आहे विकास माझं सर्वात पहिलं काम हे असणार आहे की वार्ड क्रमांक चौदा मधून निवडून आल्यानंतर काही करून काहीही करून मी त्याला असं बनवेल की तिकडचे लोक बघत बसतील की अरे यार विकास असताना तर याला म्हणतात विकास या ठिकाणी दमदार उमेदवार म्हणून पण आहे असं तुम्हाला वाटत का तिथं नाही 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 जे दमदार काय त्याला जे विद्यमान म्हणजे आता माझी झाली नगरसेवक हो पण जे आहेत वास्तविक मध्ये नगरसेवक मग त्यांना कसं तोड देणार आता मागील नऊ वर्षापासून तर कोणीच नगरसेवक नाही तिकडे म्हणजे सर्व माझी आहे पाच वर्षापासून नऊ वर्षापासून इलेक्शन नाही झालं पाच वर्षापासून सगळे माझी आहेत आणि पाच वर्षामध्ये जितके काम झाले ते नगर सेवका ने थोड़ी के लिए ले लेते नगर सेवका ने नहीं के लिए तीडे सर्वन्य आता अभी अगर कोई नगर पालिका के प्रशासन के थ्रू कोई काम चल रहा है और उधर जाके मैं खड़ा हो जाओ मैं बोलूँ अरे मैं ये काम मैं देख रहा हूँ हाँ मैं देख रहा है काम तो फिर उसमें वो ऐसा हो जाता है कि भाई मैंने किया पर कैसा है सबकी अपनी अपनी इज्जत है मैं उनको रिस्पेक्ट देता वो मेरे पापा के साथ में ही काम तीन काम करूँ पुढ़े आ लेले आणि माझ्या पप्पांच्या सोबतच ते होते तर ते वयाने जे त्यांच्या बाबतीत तुम्ही बोलता ते वयाने माझ्याहून मोठे आहेत पण आता काळ युवकांचा आला आहे तर कसं आहे युवकांचं कुठपर्यंत म्हणजे युवकांना संधी द्यायला पाहिजे तर ज्याची त्याची इज्जत आहे सर्वांची सबकी रिस्पेक्ट राहती सबकी इज्जत है वो बडे वो पॉलिटिक्स में पुराने है पर यूथ शूड कम अहेड यूथने काम करना चाहिए और यूथने पॉझिटिव्हिटीचे आपल्या शहर को बदलना ये मेरा सीधा सीधा ये है तो ऐसा कोई कोई मैं ये नहीं है कि मैं सामने वाले को स्ट्रांग समझ रहा हूं या ये है स्ट्रांग सभी रहते सिर्फ फर्क ये रहता कि सामने वाले को अपने अंदर की शक्ति पहचानने में टाइम लग जाता मजबूती तो सब में है मेरे में है आप में है सब में है। पर उस शक्ति को पहचानना ये सबसे बड़ी बात रहती तो मजबूत ऐसा मैं नहीं मानता किसी को कि कोई मेरे से ज्यादा मजबूत है मेरे से ज्यादा अगर कोई मजबूत है वो है महादेव भगवान मैं भगवान को सबसे ज्यादा मजबूत मागता और भगवान का तो मेरे साथ आशीर्वाद है तो मेरे को और बाकी किसी चीज की कोई टेंशन ही नहीं वार्ड क्रमांक चौदा मध्ये सर्वात मोठी गोष्ट एकच आहे की वार्ड क्रमांक चौदा म्हटल्या लोकांना आता दादा भावनी पाहिजे है ना जे असतात के बाबा मेरा बॅनर क्यू फटा किसने फाडा क्या मतलब आया मे खूब लोग नहीं पाजे आरोप प्रत्यारोप नहीं करे थे मैं सामत लोक तीक जो लोग बिहेवियर चेंज हो गया तो वो भी लोगों को पसंद आएंगे ऐसा नहीं है ये सब बिहेवियर बिहेवियर की बात है और मेरा बिहेवियर तो आपको पता है मैं सबसे अच्छे से रहता हूँ मेरे को किसी से कोई प्रॉब्लम नहीं मैं सबसे पॉजिटिव रहता सबके साथ पॉजिटिविटी से चलता हूँ और मेरा मेन मोटो रहता है कि मेरे सामने जो है मैं उस चीज पर फोकस करूँ और मेरे सामने भी है चौदह नंबर वार्ड का विकास चौदह नंबर वार्ड इट और अभी प्रदेश में नियुक्ति होने के बाद प्रदेश के भी काम रहेंगे पर अभी चौदह नंबर से पहले वार्ड से मैं एक तरीके से मेरा वार्ड भी मैं मेरा सबसे पॉजिटिवली मेरा वो एक थॉट है कि मैं उस वार्ड को ऐसा करूँ कि लोग महाराष्ट्र के लोग भी देखें कि यार महाराष्ट्र में एक वार्ड है चौदह नंबर वार्ड करके वो वार्ड में जो फैसिलिटीज है वो वो देखने लायक है और बहुत सारी फैसिलिटी ड्रेनेज सिस्टम ही नहीं है ना ड्रेनेज सिस्टम से लेके नाले भी बने हुए तो नाला एक साइड से ऊंचा है एक साइड से ऊंचा बीच में से पूरा पानी उधर ही रुक रहा ऐसे बहुत सारी समस्या है जो डेवलपमेंट हुई है पर डेवलपमेंट गलत पद्धत से हुई है गलत टेक्निक से हुई है तो अभी हजारों चीजें जो आपके सामने आएगी इलेक्शन के बाद इलेक्शन के टाइम पे अभी मैं क्या क्या ही बोलू अभी मैं आप... हाँ, हाँ. तो मध्ये आता बघू ते निर्णय माझ्या हातात नाहीये ते निर्णय वरिष्ठांच्या हातात कोणाने मला तर सगळेच आवडता मला तर तिकडचे सगळेच आवडता म्हणजे तिकडे सर्वच माझेच लोक आहे है ना आणि आता कोणाला कन्फर्म होतं कोण कन्फर्म होतं हे पप्पांच्या हिशोबानेच पप्पांना माहिती असणार आहे की भुसाळ भरणा तिकडनं माझ्यासोबत कोणाला द्यायचंय पण मुकेश काकांची मला खूप साथ आहे मुकेश गुंजाळ काकांची यांची मला खूप साथ आहे आणि तिकडे आहेत भरपूर लोक आहेत जे माझ्यासाठी काम करतायत माझ्या त्यांना पाहिजे की मी त्यांच्यासोबत काम करू आणि आहेच भरपूर लोक आता बघू इलेक्शनच्या टायमावर काय होतं काय नाही होत आणि काय मुकेश शाखांचं आता मुकेश शाखा पण आहेत तिकडनी पण मुकेश काका आरक्ष आरक्षण आल्यामुळे ते महिला झालेलं आहे एक ओबीसी आहे आणि एक ओपन जनरल आहे तर आता त्याच्या हिशोबाने काय निर्णय होतात पुढची आघाडी कशी बनते काय बनते कोण कोणासोबत उभे आहे ते पुढचे पुढचे निर्णय आहेत आता सर्वात पहिलं माझं तर आहे माझं एकच बोलणं आहे पूर्ण भुसावळ शहरामध्ये कोणीही काही करा सर्वात पहिले युवक निवडून या युवकांनी भुसावळ शहराला चांगलं करा हीच माझी अपेक्षा बाकी करा